नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. कोणत्याही कामामध्ये यश तुम्हाला जर मिळत नसेल, हातावरचं पोट असेल, जितकी तुम्ही मेहनत करता तितका पैसा मिळत नसेल, तर अशा काही वेळी आपल्याला हे काही आजचे उपाय करायचे आहेत. तर आज आपण बघणार आहोत की अशी एक वस्तू पाहणार आहोत की जी जर आपण दररोज सकाळी तोंडात टाकली तर आपल्याकडे पैसा आकर्षित होतो. तर मित्रांनो, ही एक वस्तू आहे, ही लक्ष्मी प्रधान वस्तू आहे. आपल्याकडे लक्ष्मीला खेचून आणते, लक्ष्मीला आपल्या जीवनामध्ये धन आकर्षित करते. तंत्रमंत्रशास्त्रात लवंग, मीठ, लिंबू अशा अनेक वस्तूंचा वापर करतो. लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी या वस्तूचा वापर केला जातो. अशा असतात कोणत्या आहेत त्या वस्तू, आपल्या विचारांना वास्तवामध्ये उतरवण्याचे काम करतात. तर मित्रांनो, आज जो आपण उपाय बघणार आहोत तर आपला दररोजचा उपाय, हा उपाय आपण दररोज केला तरी चालेल. मात्र विशेष करून जर पौर्णिमा तिथी असेल, अगदी वर्षभरातील कोणतीही पौर्णिमा किंवा शुक्रवारची जी तिथी असेल, जो माता लक्ष्मीचा वार मानला जातो तो दिवस असेल किंवा बुधवारचा दिवस असेल, तर या दिवशी हा उपाय नक्की करून बघा. याचा रिझल्ट तुम्हाला त्यांचं जे फळ आहे ते तात्काळ मिळतो. हा उपाय केला तर अतिशय उत्तम प्रगती होते. तर मित्रांनो, हा उपाय केल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये पैसा येऊ लागतो, जीवनातील गरिबी निघून जाते. तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करता त्या ठिकाणी यश मिळू लागतं. तुमच्या खिशामध्ये पैसा खेळू लागेल. तुम्ही पैशामध्ये खेळाल. मात्र कोणताही उपाय करताना तो पूर्ण श्रद्धेने, आस्थेने आणि विश्वासाने केला पाहिजे, तरच त्याचे फळ तुम्हाला मिळते. मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका न आणता हा उपाय तुम्ही नक्की करा. आणि सर्वात मोठी चूक आहे की सर्वात मोठी चूक की जे लोक वारंवार ही चूक रिपीट करतात आणि त्यामुळे त्यांना याचं फळ मिळत नाही. तर ती चूक म्हणजे आपण करत असलेल्या उपायाबद्दल आपण कोणालाही बोलायला नाही पाहिजे. कोणाकडे वास्ता करू नका, याबद्दल कोणालाही काही बोलू नका. अगदी जवळचा जरी मित्र जरी असेल तरी तुम्ही त्या व्यक्तीला बोलू नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा हा उपाय तुम्ही करता तेव्हा त्याचा रिझल्ट खूप लवकर दाखवू लागेल आणि तुमच्या जीवनामध्ये पैसा येऊ लागेल. म्हणून आनंदाच्या भरामध्ये आपल्याकडील पैसा दिसून कोणाला पैसा दिसू देऊ नका. तुम्ही या दोन गोष्टी जर तुम्ही केल्यात, लक्षात ठेवल्या तर फॉलो केल्या तर तुमच्या जीवनामध्ये पैसा कायमस्वरूपी टिकून राहील. तर मित्रांनो, पैशाला सुद्धा नजर लागते. नजर तशी लहान मुलांना लागते तशीच पैशांना सुद्धा नजर लागते. घरातील मोठ्या माणसांना नजर लागते. अगदी त्याचप्रमाणे पैशालाही, पैसा तर लक्ष्मी आहे आणि जेव्हा तुम्ही तिचं उधळ प्रदर्शन करता तेव्हा तर तिला नजर नक्की लागते.
म्हणून पैसा टिकून राहणं फार महत्त्वाचं आहे. या दोन गोष्टी तुम्ही आयुष्यामध्ये पाळल्या पाहिजे. जर आपण लक्षात ठेवलं तर आपल्याकडे नेहमी पैसा हा आपल्या घरामध्ये खेळत राहील. तर मित्रांनो, हा जो उपाय आहे तो आपण पाहणार आहोत, तो तर तुम्ही नक्की कराच. मात्र माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती राहण्यासाठी नित्यनियमाने देवपूजा करत चला. जर शक्य नसेल तर किमान शुक्रवारच्या दिवशी तरी पौर्णिमा तिथीला माता लक्ष्मीची पूजा करत चला. जर आपण विधिवत पूजा करू लागला तर माता लक्ष्मीची श्री श्री हा मंत्र अगदी साधा सोपा मंत्र आहे. दररोज नित्य नियमाने हा जप करत चला. अगदी गरीबातला गरीबसुद्धा धनवान बनू लागतो. तर मित्रांनो, आजचा जो उपाय आहे तो जाणून घेऊया की या व्हिडिओमध्ये अजून आपण पुढे जाण्या अगोदर जर तुम्हालाही आता माता लक्ष्मीचा आशीर्वाद व कृपा आशीर्वाद तुमच्यासाठी तुम्हाला सदैव राहावा असं जर वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर मित्रांनो, या उपायासाठी आपण एक लक्ष्मीप्रधान वस्तूचा या ठिकाणी आज आपण वापर करणार आहोत आणि ती जी वस्तू आहे ती विलायची आहे. दोन प्रकारच्या विलायची दोन प्रकारची असतात. एक हिरवी विलायची असते आणि दुसरी मोठी करड्या रंगाची असते, म्हणजे ब्राऊन रंगाची विलायची असते. पण या उपायासाठी आपण हिरव्या रंगाची विलायचीचाच आपण उपाय करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही पहिला उपाय आहे तो लोकांना सवय असते की त्याच्या तोंडात विलायचीपासून बनवलेले पदार्थ खायचे असतात. अशा लोकांकडे भरपूर पैसा असतो. पण तुम्ही कधीही कधी विचार केला आहात का की ते विलायचीचा वापर जास्त करतात. विलायचीचा वापर सुरुवात करायला केली की तर अतिशय उत्तम. म्हणजे जसं तुम्ही चहामध्ये विलायचीचा वापर करा, गोड पदार्थामध्ये विलायचीचा सतत वापर करा, तुम्हाला दिसून येईल की तुम्ही हळूहळू तुमच्याकडे पैसा येऊ लागला आहे. मात्र हा जो उपाय आपण पाहणार आहोत तो विलायची खाऊन चालणार नाही, तर एक विधी असतो, कोणत्याही गोष्टीचा एक नियम असतो आणि त्या नियमानुसार हा उपाय आपण करायचा आहे. जर आपण हा अवलंब केला तर त्याचे फळ आपल्याला तात्काळ मिळते. दररोज सकाळी उठल्यानंतर आपण उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे, म्हणजेच स्नानादी वगैरे नित्यक्रम आटोपून देवपूजा करून बसला तरी चालेल. अतिशय उत्तम हा उपाय करायचा आहे. तोंड करून जमिनीवर आसन टाकून बसायचं आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की हे माता लक्ष्मी, तुम्हाला प्राप्त करण्यासाठी तुमचा आमच्या घरामध्ये काही वास निर्माण करण्यासाठी आम्ही हा उपाय करत आहोत आणि त्यामध्ये तुम्ही यश आम्हाला द्या. आमच्या घराची, आमच्या कुटुंबाची, मुलाची भरभराट तुमच्या कृपेने होऊ दे, अशी मनोकामना माता लक्ष्मीसमोर आपल्याला व्यक्त करायची आहे. तर मित्रांनो, माता लक्ष्मीचे नित्यनियमाने उपासना करत चला आणि बघा, ज्या लोकांना घरामध्ये भरपूर पैसा आहे मात्र सुख मिळत नाही, सुख मिळत नाही, जवळ असलेल्या पैशाचा उपभोग घेता येत नाही, अशा लोकांनी नारायणाची म्हणजे भगवान विष्णूची, श्रीहरी विष्णूची उपासना करायची आहे. सर्व सुख प्रदान करणारी ही देवता आहे. पैसा आहे आणि सुख या दोन्ही गोष्टी तर मित्रांनो जीवनामध्ये खूप महत्त्वाच्या असतात. लोक असं म्हणतात की जीवनामध्ये कटकटी वाढल्या आहेत तरी श्रीहरीची उपासना करा. पैसा आणि पैशांचा ओघ हवा असेल तर, पैशाचा महापूर हवा असेल तर माता लक्ष्मीची उपासना केल्याशिवाय पर्याय नाही. लक्ष्मीला प्रार्थना करा, महालक्ष्मी नमः अशा कोणत्याही प्रकारच्या मंत्राचा जप तुम्ही करत चला. तर मित्रांनो, देवपूजा करून जमिनीवर आसन टाकून स्वच्छ वस्त्र परिधान करून नंतर उत्तर दिशेकडे तोंड करून बसायचं आहे आणि त्यानंतर आपल्या डाव्या बाजूला हातात 3 हिरव्या विलायच्या घ्यायच्या आहेत. आता लक्षात ठेवा, विलायची ताज्या हिरवीगार असाव्यात, कुठेही फाटलेल्या तुटलेल्या नसाव्यात. त्याचे कारण असे की उपाय करतेवेळी आपले विचार, आपली एनर्जी सर्व त्या वस्तूमध्ये असली पाहिजे, समाहित होत आहे. असं महिला उपाय करत असेल तर 3 हिरव्या विलायची महिलांनी आपल्या डाव्या हातात घ्यायची आहे आणि पुरुषांनी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. तर बंद करून ठेवायची आहे आणि जास्तीत जास्त वेळा श्री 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 या मंत्राचा, माता लक्ष्मीचा या मंत्राचा जप करायचा आहे. 108 वेळा म्हटलं तरी चालेल व त्याहीपेक्षा जास्त वेळा म्हटलं तरी चालेल. अतिशय उत्तम या प्रकारे विलायची करायची आहे. त्याच्यामधले आपली पूर्ण इच्छा समायिक होत असते आणि याआधी मंत्री होत असतात. आणि मग दिवसभरामध्ये एक विलायची आपल्या तोंडामध्ये टाका आणि चघळत राहा. दुसरी विलायची दुपारी टाका, तिसरी विलायची प्रहरी टाका म्हणजे सायंकाळी टाका. 4 ते 5 वाजता तोंडात टाकू शकता. जेव्हा तुम्ही थुंकणार आहात तेव्हा तुम्ही ते उत्तरेकडे पाहून थुंका. तर मित्रांनो, हे सर्व करत असताना तुम्ही जर दररोज हा उपाय करता तर शुक्रवारी आणि जर शुक्रवारी किंवा पौर्णिमेला या तिथीला करू शकता, त्यावेळी आपल्या मनामध्ये लक्ष्मी प्राप्तीचे विचार येऊ द्या. म्हणजे जसं की माझ्याकडे खूप पैसा खेचला जाणार आहे, मला प्रत्येक कामामध्ये यश भेटत आहे, यश मिळणार आहे, लक्ष्मीची माझ्यावरती कृपा, अपार कृपा होणार आहे, असे विचार आपल्या मनामध्ये सातत्याने विचार करत चला आणि माता लक्ष्मीची उपासना करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही पैशामध्ये नक्की खेळाल. आपल्या भाग्यामध्ये, नशिबामध्ये जे आहे ते तर मिळेलच, मात्र लक्ष्मीच्या कृपेने अपार धन, अमाप पैसा नक्की प्राप्त होऊ शकतो. त्याचबरोबर आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रचंड पैशाचा ओघ निर्माण होण्यासाठी आणखीनच हा एक उपाय नक्की पाहू. हा उपाय अत्यंत प्रभावशाली उपाय आहे.
अगदी 24 तासामध्ये तुम्हाला याचा चमत्कार पाहायला मिळेल. आजच्या कलियुगामध्ये पैशाचे महत्त्व अनन्यसाधारण महत्त्व बनत चाललं आहे. पैसा आहे तर सर्वस्व आहे अशी परिस्थिती बनली आहे. ज्या लोकांकडे मुबलक पैसा आहे त्यांना त्या गोष्टीची जाणीव होणार नाही. जे बंधू मित्र पैशासाठी धडपड करत असतात मात्र त्यांच्याकडे पैसा येत नाही, त्यांना या पैशाची व्यथा विचारा. ही चांगली असलो की आपण किती प्रामाणिक असलो तरी सुद्धा जरी आपण पैसा असेल तर लोक समाज इज्जत करतात, नाही तर लोकांचं सोडा, आपल्या घरचे सुद्धा आपले अगदी आपली पत्नी, मुले, आई वडील आपल्याला योग्य ते मान सन्मान देत नाही. हे अगदी सत्य आहे. पैसा हा देव नाही, पण आत्ताच्या कलियुगाची परिस्थिती आहे. पैसा हा सर्वस्व नाही, मात्र सर्वस्व प्राप्त करण्याची पैशाशिवाय पर्याय नाही. तर मित्रांनो, अशा वेळी तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ जर मिळत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. अशा वेळी तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला प्राप्त करून देण्याचे काम असे हे उपाय करत असतात. आणि म्हणून तुम्ही जी मेहनत करत असता त्याचं 4 पट फळ हा उपाय तुम्हाला आवश्यक प्राप्त करून देईल. आणि हा जर आपण जर तन मन पूर्ण मन धनाने हा उपाय श्रद्धेने आणि विश्वासाने केला तर नक्की तुमच्याकडे पैसा इतका येईल की तुमची जितकी अपेक्षा आहे त्याच्या कमीत कमी 4 पट जास्त धन तुमच्याकडे येईल, आवश्यक येईल. आणि तेही शुगरचं खूप लवकर, पण तुम्ही तुमच्या कष्टामध्ये कधीच कमी पडू नका. तर मित्रांनो, हा उपाय असा आहे की मंगळवारी करावा आणि शुक्रवारी करावा. नाही जमलं तर पौर्णिमा आणि तिथी सर्वश्रेष्ठ आहे. अमावस्येला सुद्धा हा उपाय करू शकता. जर यापैकी कोणत्याही दिवशी करणं जमत नसेल तर तुम्ही कोणत्याही दिवशी केला तरी चालेल, पण हा उपाय नक्की करा. एक तांत्रिक क्रिया आहे. यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर आपल्या देवघरासमोर बसावे, आपली नित्य देवपूजा करावी. देवपूजेच्या वेळी सायंकाळी जेव्हा तुम्ही देवाला दिवा लावता त्यावेळी ही क्रिया केली तरी अतिउत्तम. तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत 12 वाजता मध्यरात्री जरी केली तरी उत्तम आहे. देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे. समोर एक पाट मांडायचा आहे, त्यावर एक लाल कपडा वस्त्र अंथरायचं आहे, त्यावरती एक 10 रुपयाची नोट ठेवायची आहे. जर तुम्ही नशीबवान असाल, भाग्यवान असाल तर ज्या नोटेमध्ये कोणताही अंक 4 वेळा रिपीट झालेला असेल, जसे की 11 11, 22 22, 33 33, 44 असे 4 असे हा नंबर आहे, म्हणजे 8 4 वेळा रिपीट होतो. कुठेही होऊ द्या, शेवटी होऊ द्या आणि किंवा सुरुवातीला होऊ द्या, असा नंबर नोटेवर रिपीट झालेला आहे. अशी नोट फार शुभ असते, मानली जाते.
10 रुपयाची नोट जी कुठे फाटलेली नाही, तिला कुठे छिद्र पडलेलं नाही किंवा रंग लागलेला नाही, अशी साफ स्वच्छ नोट, सुंदर नोट घ्यायची आहे. 10 रुपयाची नोट त्या पाठावर अशी साफ स्वच्छ सुंदर अशी 10 रुपयाची नोट त्या पाठावर केशर किंवा लाल चंदनसुद्धा घेऊ शकता आणि दोन्हीही नसेल तर लाल पेन म्हणजेच लाल शेचा पेन आवश्यक आहे. आता हे नोट म्हणजे काय लक्षात घ्या की नोट, नाणी, जे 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 काही वैभव आपल्याला दिसते ते सर्व लक्ष्मीची रूपे आहेत आणि लक्ष्मी यामध्ये वास करते. त्यामुळे आता लक्ष्मीची आपण पूजा करत आहोत, त्यामुळे तिथे आपण तुपाचा दिवा प्रज्वलित करत आहोत. त्या दिव्यातील लाल रंगाची त्या दिव्यामध्ये लाल रंगाची वात लावा, म्हणजे कलाव्यापासून बनवतात ते हातामध्ये जो आपण कलावा धागा बांधतो तो कलवा त्याची वात बनवू शकता किंवा कापसाच्या वातीला लाल करू शकता. हा दिवा तुम्ही दिवा श्रेष्ठ म्हणून बोलला जातो. तुपाचा असेल तर उत्तम राहील, तूप नसेल तर तेलामध्ये थोडीशी हळद टाकू शकता. असा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि या नोटेवरती थोडीशी हळद लावायची आहे आणि आपल्या करंगळी जवळच्या बोटाने ही हळद लावा आणि त्यानंतर एक मंत्र जो आहे तो मंत्र आपल्याला बोलायचा आहे. या नोटेवरती लाल पेनाने हा मंत्र लिहायचा आहे. हा मंत्र असा आहे की ओम श्रीम ह्रीम क्लीम या मंत्राचा दोन्ही बाजूला दोन उभ्या रेषा देण्यास अजिबात विसरू नका. हा मंत्र लक्ष्मीचा मंत्र आहे. हा मंत्र नोटेवरती लिहिल्यानंतर आपल्या घरातील जी जपमाळ असेल त्या किंवा कमळगट्ट्याची माळ असेल त्या माळेवरती ओम श्रीम हा मंत्र 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला मनोभावे प्रार्थना करायची की माझ्या घरी तुझी कायमस्वरूपी वास्तव्य राहू दे, धनदौलत भरपूर प्रमाणात घरी येऊ दे, अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ही नोट आपल्या पर्समध्ये ठेवून घ्या आणि तुमच्या पैशाच्या ठिकाणी तिजोरीमध्ये ठेवा. तुमच्या अपेक्षेपेक्षा कमीत कमी 4 पट अधिक धन आपल्याला मिळेल. माता लक्ष्मीची कृपा अवश्य तुमच्यावरती नक्की प्राप्त होईल. जेव्हा पौर्णिमा तिथी येईल त्यावेळी 10 रुपयांच्या नोटेस धूप दीप दाखवण्यास विसरू नका आणि ही नोट कधी खर्च करू नका. ही नोट कधी खर्च होणार नाही याकडे लक्ष द्या. या उपायाबद्दल शक्यतो कोणालाही विचारू नका. जेव्हा हा उपाय तुम्ही कराल तेव्हा ती चर्चा केली जाते, तेव्हा या उपायाचा प्रभाव कमी होतो. म्हणजेच या उपायाची इतरांजवळ चर्चा करू नका. शक्य होईल तेवढे या उपायाला गुप्त ठेवा. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.